दाटून आली. आणि म्हणून एवढंच म्हणेन की आता या संमेलनाचा एक भाग झाल्यानंतर कळलं, वपू काळेंच्या ओळीतून कळलंय मिलिंद भाऊ, की आपलं घरटं सोडून बाहेर गेल्याशिवाय पाखराला आकाशाचा अर्थ कळत नाही. त्यामुळे निश्चितच आता किती विस्तारलेलं हे आकाश आहे वेगचं आणि महाराष्ट्र पक्षिमित्र संघटनेचं, याची आज अनुभूती आली. आणि म्हणूनच ज्यांनी ज्यांनी याकरिता योगदान दिलं, आणि एवढंच नव्हे तर अनेक छायाचित्रकार आहेत, अनेक चित्रकार आहेत जे स्वतःला या इथे आयोजित असलेल्या स्पर्धेपासून सुद्धा वंचित ठेवू शकले नाहीत, त्यांचाही सन्मान करणं आदरणीय रेड्डी सर आमचं कर्तव्य आहे. तेव्हा या ठिकाणी जी छायाचित्र परीक्षा स्पर्धा झाली त्याचे अतिशय व्यवस्थित असं परीक्षण झालं आणि त्यांचा सन्मान, त्यांचा पुरस्कार आपण या ठिकाणी घोषित करणार आहोत. सर्वप्रथम प्रोत्साहनपर पारितोषिक करिता मी आमंत्रित करते पुरस्काराकरिता सुबोध राठोड, आमचे आदरणीय सुबोधजी राठोड. छायाचित्रण परीक्षा स्पर्धा जी झाली त्याचे आपण सर्वप्रथम, त्यानंतर चित्रकला स्पर्धा आणि त्यानंतर विशेष सन्मान सुद्धा आपण या ठिकाणी देणार आहोत. प्रोत्साहनपर मी मान्यवरांना पुन्हा एकदा विनंती करते की आपण या स्पर्धेचे जे पुरस्कार आहेत त्याचं वितरण सोहळ्याला आपण सुरुवात करणार आहोत, ते आपल्या शुभ हस्ते आपण प्रदान करावं. पुढील आमचे प्रोत्साहनपर पुरस्काराचे मानकरी आहेत गजेंद्र बावणे सर, म्हणजे आपल्या प्रशासकीय कारकिर्दीसोबतच आदरणीय बावणे सर आणि भावे सर, राठोड सरांचं अभिनंदन. तिसरा पुरस्कार जातो आहे शिवानंद हिरेमाठ, शिवानंदजी हिरेमाठ या ठिकाणी उपस्थित आहेत. द्वितीय पुरस्कार आहेत नितीनजी जैन. आदरणीय शहा सर, मी आपणास आमंत्रित करते की तृतीय पुरस्काराचे मानकरी शिवानंद हिरेमठ सर यांचा पुरस्कार आपण आपल्या हस्ते आपण स्वीकारावा. आदरणीय मान्यवर मंडळींना विनंती करते की छायाचित्रण जी स्पर्धा झाली त्याचे पुरस्कार आपण सगळ्यांनी वितरित करावे. आपणा सर्वांच्या आदरणीय रेड्डी सर वितरित करतील आणि सर्व मान्यवर या पुरस्कार सोहळ्यात सहभागी होतील. यानंतर छायाचित्र स्पर्धेचे जे पहिल्या क्रमांकाचे मानकरी आहेत आशिष कुमार भट सर, आशिष कुमार भट आपल्यात उपस्थित आहेत. आशिष कुमार भट प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले आहेत छायाचित्र स्पर्धेचे. मान्यवरांना विनंती आहे त्यांनी हा पुरस्कार श्री भट यांना वितरित करावा. आणि याचे आमचे सुविद्य असे परीक्षक होते सुमितजी अंबुलकर यांनी या ठिकाणी मंचावरती यायचं आहे. अंबुलकर सर आपल्यात उपस्थित आहेत. सुमितजी अंबुलकर आमचे मान्यवर परीक्षक होते.
जजेस चॉईस अवॉर्ड ज्यांना आपण, सॉरी, जजेस चॉईस अवॉर्ड सुमित अंबुलकर आहेत. या तिसऱ्या अखिल भारतीय आणि 38व्या महाराष्ट्र पक्षिमित्र संमेलन दरम्यान डॉक्टर अलकाताई देशमुख प्रतिष्ठान यांच्या वतीने हे सगळे पुरस्कार प्रायोजित आहेत. यानंतर चित्रकला स्पर्धा तृतीय क्रमांक नम्रता राऊत, जजेस चॉईस सुमित अंबुलकर, तृतीय पुरस्कार चित्रकला नम्रता राऊत. आमच्या या लेकीचं सुद्धा कौतुक झालं पाहिजे, टाळ्यांच्या जोरदार गजरात तिचं अभिनंदन करूया. द्वितीय
आजही मी रात्री खूप
सुकृत जामोदे, द्वितीय पुरस्काराचे मानकरी आहे सुकृत जामोदे. डॉक्टर अलकाताई देशमुख प्रतिष्ठान यांच्या वतीने प्रायोजित असलेले हे सर्व पुरस्कार आहेत. आदरणीय या प्रतिष्ठानचे सुद्धा आम्ही आयोजकांच्या वतीने मनपूर्वक आभारी आहोत. द्वितीय पुरस्कार जातो आहे सुकृत जामोदे. अतिशय आवडीने ही सर्व मुले या स्पर्धेमध्ये सहभागी झाले होती. प्रथम क्रमांकाचे मानकरी आहे आर्णा शर्मा. आर्णा शर्मा आपल्यात उपस्थित आहे. मान्यवर पुरस्कार देत आहेत सुकृत जामोद यांना. आणि चित्रकला स्पर्धेचं परीक्षण करणारे श्री जगदीश गुप्ता सर यांचं देखील आम्ही आयोजकांच्या वतीने मनपूर्वक आभारी आहोत. चित्रकला स्पर्धेची प्रथम क्रमांकाची मानकरी आर्णा शर्मा हिला मान्यवर पुरस्कार देत आहे. छायाचित्र स्पर्धेचे आमचे अमरावतीचे प्रतियश फोटोग्राफर वैभवदादा दलाल आणि वन्यजीव छायाचित्रकार असलेले आमचे आदरणीय मनोज भिंड सर यांनी परीक्षण केलेलं आहे. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आपल्याला लाभले असलेले मी मान्यवर अतिथींना विनंती करते की काही वेळ आपण आसनस्थ व्हायचं आहे.
है ना? मोर सगळ्यांना माहिती आहे ना.
आदरणीय प्रवीण परदेशी सर आपल्यात ऑनलाईन जुळणार आहेत.